बाळ चोरणाऱ्या महिला आरोपी सारा सायबा साठेला तीन दिवसांची पोलीस कोठडी. मिरजेच्या शासकीय रुग्णालयातून तीन दिवसाच्या बाळाची चोरी करणाऱ्या महिला आरोपी सारा सायबा साठेला न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकानं चोरीला गेलेल्या बाळाला अवघ्या अठ्ठेचाळीस तासात शोधून काढलंय. बाळ चोरणारी महिला सारा सायबा साठे सावळजमधून ताब्यात घेतलं होतं. महात्मा गांधी पोलीस ठाण्यामध्ये तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आज मिरज न्यायालयात आरोपी सारा सायबा साठे हजर केलं होतं. न्यायालयानं सारा सायबा साठेला आठ मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी फार मोठी कामगिरी केली आहे. पोलिसांच्या तत्परतेमुळे आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट शक्य झाली आहे. मिरज सिव्हिलमधून चोरीला गेलेलं बाळ हे पोलिसांच्या कौशल्यपूर्ण तपासामुळे आणि सतर्कतेमुळे केवळ अठ्ठेचाळीस तासात सुखरूप सापडले. त्यामुळे नातेवाईकांनी पोलिसांचे आभार मानले. बाळ चोरी प्रकरणी महात्मा गांधी पोलीस ठाण्यामध्ये महिला आरोपी सारा सायबा साठे हिच्या विरुद्ध गुन्हा दाखल असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
मग आमची अपेक्षा एवढीच होती, आमच्या अपेक्षेप्रमाणे पोलीस खात्यानं आमचं आ, ही करून कष्ट करून आमच्या पदरावर आमचा मुलगा दिला, त्यांचा आम्ही आभार मानतो.
माझं बाळ चोरीला गेलं होतं, ते लगच्या लगेच पोलिसांनी माझ्याशी आणून दिलं.
आमचा यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हेच होता की जे मूल आहे ते सुखरूप त्याची आईकडे यायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्हाला कामयाबी भेटलेली आहे.